नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काल जरांगे पाटील यांना आपण जिंकलो रे असे म्हणण्यास भाग पडले. त्यांचे जिंकणे आणि त्यांचा विजय महोत्सव काल साजरा झाला. आता त्याला अनेक फाटे फुटलेले आहेत. आंदोलकांच्या सर्वच मागण्या कधीही मान्य होत नसतात. सर्व मागण्या मान्य करणे सहज शक्य असते तर आंदोलनाची गरजच पडली नसते. आंदोलन करताना दहा बारा मागण्या करायच्या असतात, त्यापैकी एक दोन महत्वाच्या मागण्या असतात, चार पाच कमी महत्वाच्या मागण्या असतात आणि काही अशाच मागण्या असतात. त्यापैकी काही मान्य करून झाल्यावर आंदोलन मागे घ्यायचे असा सर्वसाधारण शिरस्ता आहे. मुंबईमधील मिल कामगारांचे नेते दत्ता सामंत यांनी कामगारांचे भले करण्याकरता त्या काळी म्हणजे ऐंशी ते नव्वदच्या दशकामध्ये ताठरपणा दाखवल्यावर गिरणगावातील अनेक मिल कामगार उद्ध्वस्त झाले. कित्येक जण अक्षरशः संसारातून उठले आणि कित्येक संसार रस्त्यावर आले, कारण वेळेवर तडजोड न केल्याने होत्याचे नव्हते झाले याचा अनुभव आपण मागील इतिहासात पाहिलाच आहे. जरांगे पाटील यांनी या आंदोलनावेळी हैदराबादची महत्वाची मागणी मान्य करून घेतली. आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचे मान्य करून घेतले. मृत आंदोलकांच्या परिवाराला सरकारी नोकरी देण्याचेही मान्य करून घेतले आणि विशेष म्हणजे जे काही तुम्ही आम्हाला आज देत आहात ते सरकारने कोर्टामध्ये पण टिकवले पाहिजे हा सुद्धा मुद्दा मान्य करून घेतलेला आहे. आणखी इतरही काही मागण्या मंजूर करून घेतल्या आहेत. यामध्ये बऱ्याच अंशी आंदोलनकर्त्यांचे बऱ्यापैकी समाधान झाले. तिकडे या आरक्षणामुळे ओबीसी समाजाला नुकसान होईल अशी चर्चा सुरू झाल्याबरोबर ओबीसींना सुखावण्यासाठी आज सरकारने ओबीसींच्या प्रश्नासाठी ओबीसी असलेल्या आमदारांची आणि मंत्री महोदयांची उपसमिती गठीत केलेली आहे. ओबीसी समाजात मराठ्यांना आरक्षण दिले तर आपल्या हक्काचे रक्षण होईल की नाही हा त्यांचा प्रश्न अत्यंत महत्वाचा आणि लाख मोलाचा आहे. सरकार एका समाजाला न्याय देण्यासाठी दुसऱ्या समाजावर अन्याय करणार नाही हे सरकारला दाखवून देणे गरजेचे होते. devendra fadnavis यांच्यासारख्या सुज्ञ आणि सुविद्य असलेल्या मुख्यमंत्र्यांना ही बाब तात्काळ समजली असावी. त्यामुळेच हे सरकार सर्वांचेच आहे हे दाखवणे गरजेचे होते. कालपासून ओबीसी नेत्यांकडून बऱ्याच शंका कुशंका व्यक्त करण्यात आल्या होत्या. त्याला उत्तर म्हणून आजच्या ओबीसी उपसमितीकडे बघावे लागेल. आमच्या माहितीप्रमाणे मराठवाड्यातील अनेक मराठा कुणबी म्हणून ओबीसी बांधवांबरोबर आरक्षणाचा लाभ घेत आहेत. आताही कालच्या निर्णयानंतर सरकारने अत्यंत कौशल्याने सरसकट हा शब्द वापरलेला नाही.
जरांगे पाटलांनाही हे सर्व मान्य आहे असे दिसते. आता आरक्षणाबाबत ओबीसी समाजात सध्या ज्या शंका उपस्थित झालेल्या आहेत त्याचे निराकरण करण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे असा आणि हाच संदेश नव्याने गठीत केलेल्या ओबीसींच्या उपसमितीला सर्वांना द्यावयाचा आहे. सरकारला सरकारसारखेच वागायचे असते आणि गंमत अशी आहे की आमचे महाराष्ट्राचे सरकार सरकारसारखेच वागलेले आहे. त्यामुळेच एखाद्याला काही मिळाले तर दुसऱ्याने बिथरून जाऊ नये म्हणून आजची मात्रा तंतोतंत दुरुस्ती करणारी ठरेल एवढे मात्र निश्चित आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.